हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत माझं monthly grocery मी कशा प्रकारे ऑर्गनाईज करत असते आणि काय काय ग्रोसरी मी महिन्याला घेऊन येत असते हे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की या सगळी जी ग्रोसरी मी आणलेली ती डीमार्टमधूनच मी परचेस करते नेहमी आणि डीमार्टमधल्या वस्तू खरंच खूप चांगल्या क्वालिटीच्या असतात आणि खराब देखील लवकर नाही होत, त्यामुळे नेहमी मी डीमार्टमधूनच शॉपिंग करत असते. तर आता ही सगळ्या वस्तू आणायच्या आधी मी घरात आधी कंटेनर्समध्ये चेक केलं की काय काय वस्तू घरात शिल्लक आहेत का आणि कोणत्या गोष्टी संपलेल्या आहेत, त्यानुसारच मी लिस्ट बनवून सगळ्या वस्तू आणलेल्या आहेत. एक्स्ट्राचं मी काहीच आणलेलं नाही आहे. विनाकारण मग एक्स्ट्राचं आणलं की ते खराब देखील होतं आणि यूजमध्ये देखील आपलं येत नसतं. त्यामुळे मी सगळ्या ज्या वस्तू आहेत 1 ते 1.5 किलोच्या प्रमाणातच मी आणलेले आहेत. कडधान्य देखील मला महिन्याला जेवढं लागत असतात, जेवढे यूज होतात तेवढेच मी आणलेले आहेत, कारण कडधान्यांना जास्त लवकर कीड लागायची खूप शक्यता असते. त्यामुळे जेवढे मला यूज होतील मी त्याच क्वांटिटीमध्ये घेऊन येत असते. तर monthly grocery आणायच्या आधी खरंच जर का आपण एकदा घरात चेक करून बघितलं की कोणती गोष्ट शिल्लक आहे किंवा कोणती वस्तू ही पूर्णपणे संपलेली आहे, त्यानुसार जर का आपण लिस्ट बनवली तर आपलं काम देखील खूप इझी होतं आणि अननेसेसरी गोष्टी आपल्या ग्रोसरीमध्ये येत नसतात व पैशांची बचत देखील खूप जास्त प्रमाणात होते. तर नक्की एकदा ही ट्रिक वापरून बघा. आधी चेक करून घेत जा की आपल्याला कोणती गोष्ट लागणार आहे किंवा नाही आहे, त्यानुसारच आपण लिस्ट जर रेडी केलं तर खूप जास्त प्रमाणात आपलं काम इझी होत असतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की मी जास्त प्रमाणात काही गोष्टी आणलेल्या नाही आहेत. तर पोहे वगैरे किंवा बाकीचे माझ्याकडे पॉकेटचे आधीचे पोहे ऑलरेडी 2 पॉकेट पडलेले होते, तर यावेळेस मी अर्धा किलो ते 1 किलोच्या प्रमाणातच मी पोहे वगैरे आणलेले. आणि तांदूळ हे माझे फक्त जास्त क्वांटिटीमध्ये असतात, कारण महिन्याला 5 ते 6 किलोच्या क्वांटिटीमध्ये तांदूळ हे लागून जातात किंवा भात खिचडीही होत असते, त्यामुळे फक्त तांदूळचीच क्वांटिटी तुम्हाला जास्त दिसेल. बाकीचे जे सगळं साहित्य आहे ते मी कमी प्रमाणातच आणत असते.
चला तर मग आता या सगळ्या वस्तू मी एका साईडला लावून दिलेल्या आहेत आणि आता हे लगेचच आपण प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून घेऊया. तर आता या ठिकाणी माझ्याकडे अशा प्रकारचे एअरटाईट प्लास्टिक कंटेनर आहेत जे अतिशय चांगल्या क्वालिटीचे आहेत आणि त्यांच्या लिडला आतून असं रब्बर असल्यामुळे ही याच्यामधली असलेली वस्तू ही खराब देखील होत नाही आणि मॉइश्चर देखील तिला लागत नसतं. त्यामुळे मी सगळे ज्या वस्तू आणलेल्या किंवा कडधान्य वगैरे आहे ते सगळे या कंटेनरमध्ये स्टोअर करून घेणार आहे. तर माझ्याकडे हे जे का प्लास्टिक एअरटाईट कंटेनर आहे तर ते 1500 ml पासून तर 250 ml पर्यंतच्या क्वांटिटीमध्ये आहेत किंवा कॅपॅसिटीमध्ये आहेत. तर त्यांच्यामध्ये मोठ्या जे कंटेनर आहे त्याच्यामध्ये 1.5 किलो कडधान्य किंवा वस्तू हे आरामात येत असते आणि लहान मोठे साईजचे हे कंटेनर असल्यामुळे आपण कमी जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याकडे जे पण ज्या काही वस्तू असतात ते आपण याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. त्यामुळे अतिशय यूजफुल असे हे कंटेनर आहेत. तर या ठिकाणी मी हिरवे मूग देखील आता या मोठ्या कंटेनरमध्ये स्टोअर करून दिलेले आहेत. तर अशा प्रकारे मी आता सगळ्या वस्तू ह्या ऑर्गनाईज करून घेणार आहे. तर आता मी तीळ आणलेली होती, आता हिवाळा चालू झालेला असल्यामुळे मग तिळाचे लाडू वगैरे बनवायचे होते, त्यामुळे मी तीळ देखील आता या कंटेनरमध्येच टाकून घेणार आहे. तर आता या ठिकाणी मी जे काही ड्रायफ्रूट्स आणलेले ते मी प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहे. तर आता हिवाळा चालू झालेला असल्यामुळे ड्रायफ्रूट्स हे बाहेर जरी ठेवले तरी ते खराब होत नसतात. तर आता याआधी मी उन्हाळा असला किंवा पावसाळा जर राहिला तर मी फ्रीजमध्येच ते स्टोअर करत होती, पण आता थंड वातावरण असल्यामुळे बाहेर जरी ते स्टोअर केले तरी ते खराब होत नसतात. तर अशा प्रकारे मी ड्रायफ्रूट्स वगैरे जे आहेत ते कंटेनरमध्ये सेट करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी आता किशमिश आणलेले होते. तर माझ्याकडे अशा प्रकारचा प्लास्टिकचा मोठा डब्बा आहे, एअरटाईट डब्बा आहे हा पण. तर याच्यामध्ये मी किशमिश टाकून घेणार आहे. तर किशमिशला हे मॉइश्चर हे भरपूर जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे मी हा डब्बा फ्रीजमध्येच ठेवणार आहे. तर आता या ठिकाणी मी तुरीची डाळ देखील या मोठ्या प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये स्टोअर करून घेते. 1.5 किलो एवढी तुरीची डाळ मी आणलेली होती, ती देखील या डब्यामध्ये टाकून घेते. तर आता या ठिकाणी सोया चंक्स मी आणलेले होते ते देखील मी आता या प्लास्टिकच्या डब्यामध्येच टाकून घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकतात की हे कंटेनर मी कशा प्रकारे ऑर्गनाईज केलेले आहेत. आणि आता मी जे काही तांदूळ आणलेले होते ते जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे माझ्याकडे हा प्लास्टिकचा 5 किलोचा मोठा कंटेनर आहे, त्याच्यामध्ये मी तांदूळ स्टोअर करून घेणार आहे. तर 5 ते 6 किलो एवढे तांदूळ या कंटेनरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे येऊन जातात.
तर आता तुम्ही बघू शकतात की तांदूळ देखील आता आपले स्टोअर झालेले आहेत, मोठ्या डब्यात मी भरून दिलेले आहेत. तर आता या ठिकाणी उरलेलं साहित्य देखील मी आता स्टोअर करून घेते. तर या ठिकाणी मी अक्रोड आणलेले होते. अक्रोड हे मी आता काचेच्या बरणीमध्येच स्टोअर करणार आहे. तर माझ्याकडे 250 mlची काचेची जी बरणी आहे त्याच्यामध्ये मी अक्रोड टाकून घेणार आहे. तर आता याच्यातनं जेवढे काही उरतील मी तेवढे ते प्लास्टिकच्या कंटेनरमध्येच टाकणार आहे. आता एवढे अक्रोड हे उरलेले तर ते आता हे छोटा जो 250 mlचा प्लास्टिकचा डब्बा आहे त्याच्यामध्ये मी अक्रोड टाकून घेतलेले आहेत. तर आता पोहे देखील मी आता माझ्याकडे बोर्नविटाचा हा असा मोठा जो कंटेनर असतो हा देखील चांगल्या प्रकारे एअरटाईट असतो, त्यामुळे मी त्याच्यामध्ये पोहे देखील टाकून घेते. तर अशा प्रकारे आपण घरामध्ये ज्या काही वस्तू आणत असतो किंवा कंटेनर असतात ते असे न फेकता जर रियूज करून घेतले किंवा बोर्नविटाचे किंवा हॉर्लिक्सचे जे मोठे मोठे डबे असतात ते देखील चांगल्या प्रकारे एअरटाईट असतात, त्यामुळे असे रियूज नक्की करत जा. तर आता माझ्याकडे ही जी बास्केट आहे तर हिच्यामध्ये मी आता जे पॉकेट उरलेले आहे ते मी याच्यामध्ये स्टोअर करून देणार आहे. तर ही जी बास्केट आहे ना ती अतिशय चांगल्या क्वालिटीची आहे आणि तिच्यामध्ये भरपूर असे जे आपले उरलेले पॉकेट्स असं स्नॅक्स वगैरे असतात ते चांगल्या क्वांटिटीमध्ये येऊन जातात आणि बऱ्यापैकी मोठी ही बास्केट आहे. त्यामुळे डीमार्टमध्ये अशा प्रकारचे बास्केट ह्या खूप जास्त प्रमाणात अवेलेबल असतात. तर तुम्ही नक्कीच एकदा डीमार्टमध्ये जाऊन परचेस करून बघा. तर खूपच जास्त युजफुल ही बास्केट असते, त्याच्यामध्ये भरपूर असा आपला सामान स्टोअर होऊ शकतो. तर आता माझ्याकडे हे जे छोटे मोठे जेवढे स्नॅक्स वगैरे होते, पॉकेट्स होते ते मी आता सगळे याच्यामध्ये स्टोअर करून देते. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की या प्लास्टिकच्या बास्केटमध्ये खूपच अशा सगळ्या वस्तू माझ्या पॅकिंगच्या अतिशय चांगल्या प्रकारे येऊन गेलेल्या आहेत. तर आता जे खाकऱ्याचे पॉकेट्स होते ना ते देखील मी आता माझ्याकडे अशा प्रकारच्या राऊंड शेपमध्ये प्लास्टिकचा मोठा एअरटाईट कंटेनर आहे त्याच्यामध्ये मी स्टोअर करून देणार आहे. तर अशा प्रकारे जर का आपण सगळ्या वस्तू या ऑर्गनाईज केल्या किंवा स्टोअर केल्या तर ते भरपूर दिवस चांगले टिकतात देखील आणि आपलं कामही खूप प्रमाणे इझी देखील होतं. तर या ठिकाणी मी टिश्यू नॅपकिन्स आणलेले होते जे की मला व्हेजिटेबल्स फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवण्यासाठी लागत असतात. तर या ठिकाणी मी जे खजूर आणलेले होते किंवा डेट्स मी ते फ्रीजमध्येच स्टोअर करणार आहे.
तर आता तुम्ही बघू शकतात की मी हे सगळे कंटेनरमध्ये सगळ्या वस्तू कशा प्रकारे स्टोअर केलेल्या आहेत आणि नक्कीच अशा प्रकारे सगळं तुम्ही देखील ऑर्गनाईज करून बघा आणि कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्ही कशा प्रकारे तुमची ग्रोसरी ऑर्गनाईज करत असतात. तर आता मी हे सगळे कंटेनर हे किचनमध्ये रॅकमध्ये लावून देणार आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की किचनमध्ये मी सगळे ठेवून देते.